जर तुमच्या सुद्धा बाळाला वारंवार सर्दी कफ खोकला होत असेल तर या पुढच्या 5 गोष्टी तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. सगळ्यात शेवटची गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. पहिली गोष्ट म्हणजे बाळाच्या बॉडीचं टेम्परेचर सडनली चेंज होणं. आता हे कधी होतं, जेव्हा तुम्ही बाळाला आंघोळ घातलेली आहे आणि त्यानंतर बाळाला कोणतीही मोकळी हवा लागली, मग ती बाहेर खिडकीतून येणारी मोकळी हवा असू द्या किंवा फॅनची मोकळी हवा असू द्या, किंवा या उलट बाळाच्या आंघोळ झाल्यानंतर तुम्ही बाळाला गरमागरम शेक देता आहात, या दोन्ही केसमध्ये बाळाचं जे बॉडी टेम्परेचर आहे हे पटकन चेंज होतं. अजूनपर्यंत बाळाला त्याचं बॉडी टेम्परेचर हे रेग्युलेट करता येत नाही आणि त्याच कारणामुळे बाळाला सर्दी होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. या व्यतिरिक्त जर तुम्ही बाळाला एसीमधून पटकन उन्हामध्ये घेऊन जात आहात किंवा बाहेरून बाळ आलेलं आहे आणि पटकन एसी रूममध्ये गेलेलं आहे, त्यावेळी सुद्धा बाळाचं जे बॉडी टेम्परेचर आहे हे सडनली चेंज होऊ शकतं. तर या गोष्टी तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचं इम्प्रॉपर ड्रेसिंग. आपण नेहमी सजेस्ट करतो की लहान बाळांना लेअरिंगमध्ये ड्रेसेस घालणं हे गरजेचं आहे, जेणेकरून ज्या पद्धतीचं वातावरण आहे, बॉडी टेम्परेचर आहे, त्यानुसार तुम्ही बाळाचे कपडे कमी जास्त करू शकता. जर तुम्ही नेहमी बाळाला कानाला टोपी घालून ठेवत असाल, मोठे मोठे ब्लँकेट्स किंवा स्वेटर्स घालत असाल, तर त्यावेळी बाळाची जी बॉडी आहे ही ओव्हर हीट होते आणि ही हीट जर व्यवस्थितरित्या रिलीज झाली नाही तर त्यावेळी सुद्धा बाळाचं बॉडी टेम्परेचर वाढतं, ज्या कारणामुळे बाळाला सर्दी होऊ शकते. त्यामुळे नेहमी बाळाला लेअरिंगमध्ये कपडे घाला आणि टेम्परेचरनुसार हे लेयर्स कमी जास्त करा. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे जर तुम्ही डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली बाळाला स्मोकचे एक्सपोजर देत असाल तर आता हा जो स्मोक आहे हा स्वयंपाकघरातून येणाऱ्या फोडणीचाही असू शकतो किंवा घरामध्ये कोणी सिगारेट ओढत असेल तर त्याचा सुद्धा असू शकतो, किंवा बाहेर एखादा जो काही कचरा पेटवलेला आहे त्यातून आलेला जो धूर आहे तर त्याचा सुद्धा असू शकतो. या गोष्टी जर वारंवार होत असतील तर त्यावेळी सुद्धा बाळाला सर्दी होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे जर तुम्ही बाळाच्या बाबतीमध्ये व्यवस्थितरित्या स्वच्छता मेंटेन करत नसाल तर, म्हणजे बाळाला फीडिंग करताना असू द्या, बाळाचं बेडिंग असू द्या, बाळाचे कपडे असू द्या, बाळाला हँडल करणारी लोकं असू द्या, ही जर व्यवस्थितरित्या स्वच्छता मेंटेन करत नसतील तर त्यावेळी बाळाला सर्दी होण्याची शक्यता असते. नॉर्मली असं होतं की बाळ हा खूप गोंडस असतो, तुम्ही जेव्हा बाहेर फिरायला जाता किंवा बाहेरून कोणी व्यक्ती बाळाच्या जवळ येते तर त्यावेळी अनहायजेनिक किंवा अस्वच्छ हात बाळाला लावले जातात आणि याच कारणामुळे बाळाला सर्दी होण्याची शक्यता सुद्धा अधिक पटीने वाढू शकते. आणि सगळ्यात शेवटची खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट न देणे. बऱ्याचदा आपल्याला असं सांगितलं जातं की बाळाला वारंवार जवळ घेऊ नका, त्यामुळे बाळाला तशी सवय लागते. पण ॲक्च्युली जे न्यूबॉर्न बेबीज आहेत किंवा जी बाळं थोडीशी लहान आहेत तर अशा बाळांना तुम्हाला स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट देणं हे गरजेचं आहे. स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट हा फक्त बाळाला सेफ किंवा सुरक्षितच ठेवत नाही तर बाळाच्या बॉडीचं जे टेम्परेचर आहे हे रेग्युलेट करण्यासाठी सुद्धा बाळाला खूप जास्त हेल्प करते आणि त्याचमुळे बाळाची बॉडी ही ओव्हरहीट ही होत नाही किंवा खूप जास्त थंडही पडत नाही. इम्युनिटी बाळाची बूस्ट होते आणि हे जे काही व्हायरल इन्फेक्शन्स आहेत तर त्यापासून बाळाचं प्रोटेक्शन व्हायला मदत होते. तर या 5 गोष्टी तुम्हाला जरूर टाळायच्या आहेत आणि बाळाला या विंटर्समध्ये सर्दी कफ खोकलापासून दूर ठेवायचं आहे.